प्रशासनाच्या ढसाळ कारभारामुळे वैजापूर शहराची स्वच्छ शहर म्हणून असलेली ओळख ही कचऱ्याचे ढिगार असलेले शहर अशी झाली आहे. स्वच्छतेच्या समस्येवर मी मराठीकडून अनेक बातम्या प्रसारित करण्यात आल्या. यानंतर जनतेतून देखील संतप्त प्रतिक्रिया येण्याला सुरुवात झाली. मात्र प्रशासन वैजापूर शहराला पुन्हा स्वच्छ शहर करण्यात अयशस्वी ठरले. यानंतर आता लोकप्रतिनिधींनीच शहर स्वच्छ करण्याची मोहीम हाती घेतली आहे. भाजपचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी यांनी भाजपाकडून 10 एप्रिलपासून स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार असल्याचे पत्र मुख्याधिकारी यांना दिले आहे. यासोबतच आमदार रमेश बोरनारे यांच्या नेतृत्वाखाली देखील 9 एप्रिलपासून शिवसेना शिंदेगट हा शहरात स्वच्छता अभियान राबवणार असल्याची माहिती प्राप्त होत आहे. प्रशासन शहराला स्वच्छ ठेवण्यात अयशस्वी ठरल्यानंतर आता लोकप्रतिनिधी वैजापूर शहर स्वच्छ करण्यासाठी मैदानात उतरल्याचे दिसून येत आहे.